हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चहा होतोय माझा. आता म्हणजे संध्याकाळची वेळ आहे, मुलींना शाळेतनं घेऊन आले आणि म्हणलं चला चहा केलाय, तर म्हणलं चहा जोपर्यंत आम्ही पितोय ना तोपर्यंत म्हणलं akkamasoor, आज मी संध्याकाळच्या स्वयंपाकात akkamasoor बनवणार आहे. तर म्हणलं चला त्याची akkamasoor कुकरला लावून घ्यावं. मी सकाळी भिजत घातलं होतं आणि बघा तुम्ही पाहू शकता खूप छान असा मसूर भिजलेला आहे आणि हा akkamasoor ना खायला खूप छान लागतो, भाताबरोबर चपातीबरोबर तुम्ही सुद्धा खाऊ शकता. आणि बाकी बघू अजून काय ठरायचं, चपाती भात आणि akkamasoor करणार आहे आणि दुसरं काय बघू जमलं तर करेन. तर ते म्हणलं चहा होईपर्यंत कुकर पण होऊन जाईल ना, कामात काम होऊन जाईल, म्हणून म्हणलं चहा घ्यावा आणि कुकरला. इथे मी पूर्ण संध्याकाळच्या तयारीला लागले. पहिल्यांदा चहा घेतला मी, तर माझ्या मुलींना ना चहा बाहेर पाहिजे होता, म्हणून मग मी त्यांना बाहेर चहा नेऊन दिला, खारी बटर आणि चहा असं नेऊन दिला. त्या बसल्या होत्या बाहेर स्लॅबवर हिरवं कार्पेट अंथरून चहा प्यायला. आणि त्यानंतर मी घरात आले स्वयंपाकाची तयारी करायला. तर आज मी स्वयंपाकामध्ये ना akkamasoor करणार होते, तर म्हणजे चहा प्यायच्या आधी कुकर लावून घ्यावा. कामात काम म्हणजे कसं पटकन होऊन जातं आणि स्वयंपाकाला उशीर होत नाही, कारण माझ्या मुलींना ना जेवायला खूप लवकर लागतं. आम्ही सव्वा सात साडेसातला जेवतो आणि इतक्या लवकर जेवलेलं ना खरंच खूप चांगलं असतं. माझ्या मला त्याचा खूप फायदा झाला, माझं पोट बऱ्यापैकी कमी झालं लवकर जेवल्यामुळे. आणि जे काय असेल ना ते मेंटेन जेवतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना पचतं हे लवकर जेवलेलं, कारण आपण साडेसातला जेवलो ना की दहा वाजेपर्यंत झोपतो. त्यामुळे तर इथे मी कुकरमध्ये जो मसूर स सकाळी भिजत घातला होता ना तो काढून घेतला स्वच्छ धुवून, त्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या टाकल्या, मीठ टाकलं, पाणी टाकून कुकर लावून घेतला. आणि इथे आता मी वाटणाची तयारी करते. तर इथे मी वाटण काढलं आहे कांदा खोबरा टोमॅटोचं, सॉरी कांदा खोबरा लसूण आलंचं वाटण काढलं आहे. तर कांदा आणि टोमॅटो चिरून घेतला बारीक फोडणीसाठी. तर वाटण मी पूर्णपणे भाजून घेणार आहे. तोपर्यंत इथं माझ्या कुकरच्या शिट्ट्या झाल्या. तुम्ही पाहू शकता आपला मसूर जो आहे ना तो खूप छान शिजलेला आहे, गळला नाही आहे पण छान शिजला आहे मऊसूद असा. आता मी ते सगळं वाटण जे आहे ना ते भाजून घेणार आहे व्यवस्थित, असं लालसर रंगावर येईपर्यंत पूर्ण वाटण भाजायचं. आणि वाटण भाजण्यामध्ये पण ना त्या आमटीची चव खूप डिपेंड असते. का चांगलं खरपूस असं वाटण भाजलं ना की आमटी खूप छान लागते, चव येते आमटीला. वाटण भाजलं आणि व्यवस्थित असं वाटून घेतलं, जास्त बारीक पण नाही जास्त जाडसर नाही, असं रवाळ असं छान वाटलं. त्यानंतर इथे म्हटलं आता भात करावा म्हणून तांदूळ घेतले, तांदळामध्ये काय आहे का नाही बघितलं, व्यवस्थित आसडून वगैरे घेतले आणि त्यानंतर कुकर लावून घेतला. मला त्यानंतर बरंच बाकीचं काम होतं, त्यामुळे मी इथे आणि akkamasoor ना ढाबा स्टाईल मी बनवणार होते माझ्या पद्धतीने, जसं मला जमतो तसा.
तर कुकर लावला. ही माझी संध्याकाळची कामं ना मी पटापटा करून घेते, कारण मला नंतर मुलांना थोडंसं अभ्यासामध्ये पण लक्ष द्यावं लागतो मुलींच्या. तर राजवीला जायचं होतं ड्रॉइंग करायला, तर कुकर होतोय ना तोपर्यंत मी इथे देवपूजा करून घेतली, कारण ती निसान झाली होती. म्हणलं चला आता देवपूजा करून घ्यावी. मग देवपूजेला बसले तर आमची डोरा आहे ना ती प्रत्येक वेळेला माझ्या मांडीत येऊन बसते देव जेव्हा मी देवपूजा करते तेव्हा. आणि देवपूजा करताना ना माझ्याकडनं थोडंसं अघटितच घडलं, कारण पहिल्यांदा मी माचीस लावली ना तर ती विझली, त्यामुळे म्हटलं दुसऱ्या माचीसने लावावं म्हणून माचीस काढायला गेले तर निरंजनाला धक्का लागून निरंजनच पूर्ण खाली पडलं, सगळं तेल सांडलं आणि माझं मन खूप घाबरायला लागलं, खूप भीती वाटायला लागली. पण स्वामींचं नाव घेतलं, जे काय संकट असेल ते तुमच्या पायाशी घ्या म्हटलं आणि मी पूर्ण देवपूजा करून घेतली, शुभंकरोती वगैरे म्हणलं. आणि त्यानंतर राजवीला म्हणलं की मी ना रोज संध्याकाळचं दारात ना दारात आतमध्ये हॉलमध्ये मी कापूर जाळते, तर तो कापूर जाळला, त्याच्यामुळे निगेटिव्हिटी जी असते ना घरातली ती सगळी निघून जाते, छान वाटतं. मच्छर पण असतात ना त्यासुद्धा निघून जाते. तर इथे आता मी फोडणीला घातली मसूर, तर त्या तेलामध्ये जिरं मोहरी टाकली, कांदा टाकले आणि माझ्या निष्काळजीपणामुळे नाही तर कांदासुद्धा करपला, म्हणजे माझाच ना मूडच नव्हता, लक्षच नव्हता, पण तरी पण सुद्धा मसूर छान झाला होता. त्यानंतर टोमॅटो टाकला, छान परतून घेतला आणि जे काय सुके मसाले होते ना ते मी टाकले व्यवस्थित, त्यामध्ये हलवून घेतलं, वाटण टाकलं, छान परतून घेतलं तेल सुटेपर्यंत वाटणाला. आणि नंतर जो मसूर आपण उकडून घेतला होता तो घातला, पाणी घातलं जेवढं पाहिजे तेवढं, कारण हा मसूर आपण चपाती आणि भाताबरोबर खाणार होतो. मीठ घातलं आणि छान उकळी येऊ दिली. त्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर घातली, तर पाहू शकता किती मस्त असा मसूर आपला तयार झालेला आहे. करपलेला कांदा कुठंच दिसत नाही आहे. त्यानंतर इथे मी हॉलमध्ये आले तर हिचं ह्या दोघींची बघा कशी मारामारी चालू होती, ह्यांचं हे सारखं चालूच असतं. आणि त्यानंतर बसते मी राजवीचं ड्रॉइंग काढायला, तर इथे तिला हत्ती काढून द्यायचं होतं, तर तो मी ट्राय करत होते आणि जसा जमला मला तसा मी तिला हत्ती काढून दिला. तिला म्हणलं तू आता ह्याला कलर कर आणि त्यानंतर जिजाला सुद्धा मी काढून दिला. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. चला बाय.